amaravati जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर पंचायत समितीत गैरहजर राहणाऱ्या गटविकास अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. या कर्मचाऱ्यांवर जिल्हा परिषदेचे सीईओ कारवाई करणार का, असा सवाल शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी उपस्थित केला आहे.
नांदगाव पंचायत समिती कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी अनेक दिवसांपासून मनमानी कारभार करत असल्याच्या तक्रारी शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्याकडे तालुक्यातील अनेक नागरिकांनी केल्या होत्या. अधिकारी कर्मचारी सतत गैरहजर राहत असल्यानं नागरिकांना पंचायत समिती कार्यालयाच्या वारंवार चकरा माराव्या लागत होत्या. त्यामुळे प्रकाश मारोटकर यांनी अचानक पंचायत समिती कार्यालयाची पाहणी केली असता गटविकास अधिकाऱ्यांसह बहुतांश कर्मचारी गैरहजर असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. हजेरी पत्रक तपासलं असता अनेक कर्मचाऱ्यांनी सह्या करून ते गायब होते, तर गैरहजर कर्मचाऱ्यांच्या सुट्टीचे अर्ज नव्हते. हजेरी पत्रकावर सह्या करून कर्मचारी तासनतास गैरहजर असतात, मात्र त्याची हलचल पत्रकात सुद्धा नोंदी नव्हत्या. गटविकास अधिकारी त्यानंतर हजर झाले आणि प्रकाश मारोटकर यांनी तात्काळ गैरहजर कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करा, अन्यथा कार्यालय सोडणार नाही असा इशारा दिला. त्यानंतर ताबडतोब गैरहजर कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्या. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी मारोटकर यांनी मोबाईलवरून संपर्क साधला. या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा मारोटकर यांनी दिला आहे.
पंचायत समिती कार्यालयामध्ये कर्मचारी सतत गैरहजर राहत असल्याच्या तक्रारी नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील अनेक नागरिकांनी, शेतकऱ्यांनी माझ्याकडे यापूर्वी केल्या. म्हणून आज अचानक पंचायत समिती कार्यालयामध्ये काही शेतकऱ्यांना, काही नागरिकांना घेऊन कामानिमित्त त्या ठिकाणी पंचायत समिती कार्यालयात अकरा वाजता गेलो असताना बहुतांश कर्मचारी गैरहजर होते, स्वतः गटविकास अधिकारी गैरहजर होते. म्हणून आज आम्ही त्या ठिकाणी सर्व तक्रार करून गटविकास अधिकाऱ्यांना अकरा नंतर गटविकास अधिकारी उपस्थित झाले. जे कर्मचारी गैरहजर होते त्यांना तात्काळ त्यांच्यावर कार्यवाही करावी अशी मागणी केली आणि जर आपण त्यांच्यावरती कारवाई तात्काळ करणार नाही तर आम्ही ठिय्या आंदोलन करू असा इशारा दिल्यानंतर गटविकास अधिकाऱ्यांनी त्या सर्व गैरहजर कर्मचाऱ्यांना, बेजबाबदार कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस दिली आणि आजचा एक दिवसाचा पगार त्यांचा कपात केला. यापुढे जर असाच मनमानी कारभार कर्मचाऱ्यांचा त्या ठिकाणी चालू राहिला तर आम्ही शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडू असा इशारा आज त्या ठिकाणी आम्ही दिला.